चायना मांजाची विक्री थांबवावी, मनपा आयुक्तांना मनसेचे निवेदन. नगर शहरात बंदी असताना चायना मांजे विक्री होत आहे. या विक्रेत्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, या मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख किरण रोकडे यांनी मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे केलं. नगर शहरामध्ये मकर संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो. यानिमित्त पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा चायना मांजावर बंदी असताना सुद्धा नगर शहरामध्ये सर्रास याची विक्री होते. शहरात मोठमोठे गोडाऊनमध्ये चायना मांजाची मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवण्यात आला आहे. विशेषतः तरुण वर्ग आणि शाळकरी मुले या विक्रीस बळी पडतात. चायना मांजामुळे होणारे दुष्परिणाम हे खूप जास्त आहे. सोबतच प्राण्यांना आणि पक्ष्यांना देखील परिणाम भोगावे लागतात. तरी आपण यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून चायना मांजाची विक्रीची रोख लावावी आणि दंडात्मक कारवाई करण्यात यावी, असं निवेदनात म्हटलंय. यावेळी शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे आदी उपस्थित होते.
आता जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांत हा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे बाजारपेठमध्ये सर्व दुकानांमध्ये पतंगी मांजा ज्याची दुकानं थाटलेली आहेत. पण या पतंगी मांजांच्यामध्ये जो बंदी घातलेला मांजा म्हणजे चायना मांजा याची सर्रासपणे विक्री चालू आहे. म्हणजे तुम्ही म्हणता जशी डोळ्यात देखत सगळ्यांना देखत खुलेआम विक्री चालू आहे. आणि या विक्रीमध्ये सर्वात जास्त समावेश आहे ते शाळकरी मुलांचा व तरुण वर्गाचा. जिथे एक ठिकाणी या चायना मांजाला बंदी आहे, वरून चायना मांजाने होणारे सगळे दुष्परिणाम, त्याच्यावर प्राण्यांवर होणारे परिणाम, माणसांवर होणारे परिणाम, त्याने होणारा त्रास हा सगळ्यांना माहिती असून सुद्धा कुठेही याला पालिकेकडून रोख लावण्यात येत नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाहीये. रोडवर देखील असे सर्रास खुलेआम या मांजाची विक्री चालू आहे. तर या विक्री थांबवण्याबाबत मी आज महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांची भेट घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आयुक्तांना निवेदन देण्यात आलं की तुम्ही हे जे आहे विक्री चाललेली आहे, खरेदी विक्री चालली आहे, ज्यांचा समावेश आहे किंवा जे जे या विक्रीमध्ये समाविष्ट आहे त्यांच्यावर तुम्ही दंडात्मक कारवाई करावी व कारवाई करून लवकरात लवकर ही विक्री थांबवावी, जेणेकरून जो पुढचा होणारा त्रास आहे माणसांना पण झाला, प्राण्यांना झाला, पक्ष्यांना झाला, जो होणारा त्रास आहे तो त्रास कुठेतरी थांबला पाहिजे. आणि जर अशी कारवाई लवकरात लवकर करण्यात नाही आली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र असे आंदोलन करण्यात येईल.